केरळच्या मल्लापुरम येथे एका भीषण दुर्घटनेत पाच जणांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. प्रवाशांनी भरलेली ऑटो रिक्षा आणि बसमध्ये जोरदार धडक झाल्याने हा अपघात झाला. सबरीमाला येथून दर्शन करून येत असताना मल्लापुरम येथे भाविकांच्या ऑटो रिक्षाला धडक बसल्याची प्राथमिक माहिती आहे. शुक्रवारी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास ही भीषण घटना घडली. स्थानिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पोलिसांशी संपर्क साधला. अपघातानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवले. मल्लापुरम पोलिसांकडून घटनेचा तपास करण्यात येत असून आरटीओ कार्यालयाचीही मदत घेतली जात आहे. येथील रस्ता खराब असल्यानेच हा अपघात झाल्याचं प्रथमदर्शनी दिसून येत आहे. दुर्घटनेत एकाच कुटुंबातील चार जणांसह पाच जणांचा मृत्यू झाला आहे. मृतांमध्ये सबीरा, मोहम्मद निषाद, आशा फातिमा, मोहम्मद आसन आणि रेहान यांचा समावेश आहे. दुर्घटनेतील जखमींना कोझिकोड येथील मेडिकल कॉलेज हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी बस ड्रायव्हरला ताब्यात घेतले आहे. ही बस सबरीमाला येथून भाविकांना घेऊन येत होती. त्यामुळे सबरीमाला देवदर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांच्या बसच्या कंडिशनचीही तपासणी केली जाणार आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.